आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. विश्रांतवाडी येथे भीम जयंती जल्लोषात साजरी. 3 लाखापेक्षा अधिक भीमसैनिकांनी लुटला आनंद. विश्रांतवाडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती विविध मंडळ, सामाजिक संस्थांच्या वतीने नुकतीच जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून तब्बल 3 लाखापेक्षा अधिक भीमसैनिक या जल्लोषात सामील झाले होते. जणू काही विश्रांतवाडीच्या रस्त्यांना निळ्या सागराचे स्वरूप आले होते. यामध्ये तरुणींचा उत्साह लक्षणीय होता. डीजेच्या तालावर अनेकांनी नृत्याचा ठेका धरला होता. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनाही नृत्याचा मोह आवरता आला नाही. यावेळी भीमक्रांती मित्रमंडळ, अमर मित्रमंडळ, नवभारत तरुण मंडळ, अखिल विश्रांतवाडी मित्रमंडळ, नवसंगम मित्रमंडळ, अखिल चव्हाणचाळ मित्रमंडळ, तथागत प्रतिष्ठान मित्रमंडळ, धमक क्रांती मित्रमंडळ, भीमराज ग्रुप असे 20 ते 25 मंडळं मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. मंडळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा संदेश देणाऱ्या विविध चित्ररथांचा मिरवणुकीत समावेश केला होता. मिरवणुकीची सुरुवात सहाय्यक पोलीस आयुक्त, खडकी विभाग, पुणे शहर आरती बनसोडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी विविध मान्यवर लोकप्रतिनिधींनी मंडळांना भेटी दिल्या. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहत आहे. अशावेळी उमेदवारांनी सुद्धा या प्रसंगी विविध मंडळांना भेटी दिल्या. यामध्ये महाआघाडीचे काँग्रेस पार्टीचे उमेदवार रवींद्र धंगेकर, वंचितचे वसंत मोरे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे यांनी विविध मंडळांना भेट देऊन शुभेच्छा दिल्या. विश्रांतवाडीमध्ये 3 लाखापेक्षा अधिक जनसागर लोटला असूनही सर्व मिरवणूक कार्यक्रम शांततेत पार पडला. मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी परिमंडळ 4चे उपायुक्त विजयकुमार मगर, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग आरती बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रांतवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा मोहन खंदारे, पोलीस निरीक्षक अन्सार शेख या पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी बांधवांनी मिरवणूक शांततेत पार पाडावे यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. Action Maharashtra News, Vishrantwadi, Pune.
क्लॅप म्हणजे टाळी. काही कार्यकर्ते असतील त्यांनी पण संकेत एक एक मिनिट.
मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ, मुझे दुनिया कहे पागल. मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम.
साजरी होते विश्रांतवाडी चौकामध्ये, तर आपलंही मंडळ याच्यामध्ये अग्रस्थानी असतं, तर काय सांगाल आजच्या जयंतीबद्दल?
विश्रांतवाडीमध्ये होणारी जयंती ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि यंदाच्या वर्षी ही जयंती खूप खूप शांततेच्या प्रकारे आणि उत्साहाने साजरी करण्यात आले. काफी लाखो भीमसैनिक या ठिकाणी येऊन भीमसैनिक प्रचंड आनंद घेऊन या ठिकाणी पूर्ण कार्यक्रम यशस्वी पार पडलेला आहे. त्यामुळे सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि असाच कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत राहू ही तुम्हाला ग्वाही देतो.
सर, यापुढे सर्व भीमसैनिकांना काय संदेश द्याल?
भीमसैनिकांनी एकच संदेश घ्यावा या ठिकाणी की बाबासाहेबांनी सांगितलेले विचार आपण आचरणात आणावे. पुढच्या वर्षी येताना नक्कीच कोणतरी कलेक्टर, वकील, जज असं कोणतरी व्हावे. हेच जयंतीच्या उत्साहाने एक दिवस नाचून काढू पण वर्षभर अभ्यास करून काढू, हे आमची ग्वाही आहे. हे आम्ही शब्द देतो सर्वांना.
धन्यवाद सर.
योजना केलं
छान बंदोबस्त झालेला आहे. आपण लोक आले होते, बंदोबस्त केलेला आहे. पोलिसांनी चांगल्या प्रकारे बंदोबस्त करून काही कायदा सुव्यवस्था बिघडणार याची काळजी घेतली आहे. पब्लिकने आम्हाला कॉपरेट केलं, मंडळाने कॉपरेट केलं आणि चांगल्या प्रकारे बंदोबस्त पार पडला. आम्ही त्यांचे आभारी आहे. पोलीस डिपार्टमेंट त्यांचा आभारी आहे आणि पब्लिकने कॉपरेट केलं म्हणून पब्लिकचे आभारी आहे.
किती कर्मचारी होते आणि किती अधिकारी होते?
कमीत कमी 150 ते 200 कर्मचारी व अधिकारी होते आणि सगळ्याकडे एक चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रत्येक मंडळाला बंदोबस्त ठेवल्यामुळे प्रत्येक मंडळातील लोकांवर जिथे काय कायदा सुव्यवस्था बिघडेल असा कुठलाही प्रकार घडून गेला नाही.
कुठला अनुचित प्रकार घडला का?
नाही, आत्तापर्यंत तरी पोलीसकडे अशी कुठलीही कल्पनाही नाही.
पब्लिक किती मोठ्या प्रमाणात होती अंदाज?
अंदाजे कमीत कमी 1.5 ते 2 लाख पब्लिक होते. तरी चांगल्या प्रकारे पब्लिकने कॉपरेट केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक असताना सुद्धा पोलिसांना त्यांनी कॉपरेट केलं आणि चांगल्या प्रकारे बंदोबस्त केला आहे.
बघत रहा Action Maharashtra News.